नमस्कार मंडळी, मॉम्स रेसिपी या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत मुगडाळ नमकीन घरच्या घरी बाजारातल्यासारखं सेम टू सेम कसं बनवायचं. कारण काय माहीत आहे का, मुगडाळ नमकीन किंवा चणाडाळ नमकीन लहान मुलांना खूप म्हणजे खूप आवडते आणि त्या लालचाने ते सारखं दुकानाला पळत असतात. तर ती दुकानातली त्यांची सवय मोडावी आणि घरच्या पदार्थांची त्यांना आवड निर्माण व्हावी त्यांच्यासाठी आपण ही मेहनत घ्यायची आहे. कारण घरच्या घरी मुलांना खायला दिलं तर त्यांच्या आरोग्यासाठी नक्कीच चांगलं राहील. आणि आपण कुठं प्रवासात जात असेल तर आपल्याला बाहेरचं खायचं खूप आपण घेत असतो पाकिट वगैरे, तर आपण एका डब्यामध्ये असं एक अर्धा किलो किंवा एक किलो डाळीचं जर बनवून घेतलं तर आपल्याला प्रवासात सुद्धा हे खाता येईल आणि मुलांना बाहेरचं घेण्याची गरज लागणार नाही. तर खूप कमी वेळामध्ये होणारी ही रेसिपी आहे. तुम्ही सेम अशाच प्रोसिजरमध्ये चणा डाळ नमकीन, मसूर डाळ नमकीन सुद्धा बनवू शकता. तर मुगडाळ नमकीन कसं बनवायचं ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगते, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा.
तर पहिल्यांदा.
आपणाला मुगडाळ मुगडाळ काय करायचे, पाण्यामध्ये स्वच्छ दोन तीन पाण्यामध्ये धुवून घ्यायचे. त्याच्यानंतर दोन तीन तासासाठी त्याला पाण्यात भिजत ठेवायचं आहे. परत पाण्यामधून काढून त्याला सुती कपड्यावर फॅन खाली सुकायला ठेवायचं आहे, म्हणजे त्यामधलं पाणी पूर्णपणे सुकून जाईल. नंतर ती डाळ कोरडी झाल्यानंतर आपल्याला कढईमध्ये तेल टाकून, अशी गाळण असली तर तुमच्याकडे गाळण असली तर त्या गाळणीमध्ये व्यवस्थित मुगडाळ तळून घ्या. त्याला चांगला लाल किंवा खरपूस कलरपर्यंत आपल्याला हलवत राहायचं आहे आणि सगळीकडून व्यवस्थित एकाच रंगा एकाच एकच रंग यूज तर आपल्याला मुगडाळ चांगली तळून घ्यायची आहे. तुमच्याकडे जर गाळण नसेल तर तुम्ही डायरेक्ट तेलामध्ये सुद्धा तळू शकता आणि खूप छान मुग मुगडाळ नमकीन इथं तयार होते. तुम्ही अशाच प्रकारे चणाडाळ नमकीन किंवा मसूर डाळ नमकीन सुद्धा बनवू शकता. अशा प्रकारचे जर घरच्या घरी आपण मुलांना नमकीन तयार करून दिलं तर मुलं दुकानाला जायचं विसरून जातील आणि घरच्या पदार्थ खाण्याची त्यांना आवड निर्माण होईल. ही एक खूप चांगली सवय आहे मुलांसाठी आणि त्यांच्या आरोग्यासाठी सुद्धा. तर अशाच प्रकारे तुम्ही न मुगडाळ नमकीन तयार करून घ्या. आणि मी दोन तीनदा दोन तीन घण्यामध्ये माझं हे मुगडाळ नमकीन तयार झालेलं आहे आणि मी त्याला सारखं जारीनं हलवत राहिले होते, कारण सगळीकडून मुगडाळ मुगडाळ आपली व्यवस्थित तळून तळून जायली पाहिजे, म्हणून असंच प्रकारे तुम्ही सुद्धा तळून घ्या. आता मी गाळणीमधलं तेल पूर्ण निचरून काढत आहे आणि त्याला नंतर आपण चाळणी तुम्ही थोडं कपड्याने पुसून घेतली म्हणजे त्याची डाळीला जे तेल लागलेलं होतं ते कपड्याला लागून जातं आणि डाळीतलं तेलाचं प्रमाण कमी होतं. आणि असंच पॅनमध्ये काढून घेतलं आणि त्याच्यामध्ये मीठ आणि लाल तिखट टाकलं. तुम्ही जर लहान मुलांना देत असाल तर तुम्ही ला लाल तिखट टाकू नका. असंच त्याला लाल तिखट आणि मीठ लावून व्यवस्थित सगळीकडून व्यवस्थित हलवून घेतले आणि मुगडाळ नमकीन आपली ती तयार झालेली आहे. तुम्ही सुद्धा अशाच प्रकारे मुगडाळ नमकीन करा आणि तुम्ही प्रवासात सुद्धा ह्याला घेऊन जाऊ शकता, म्हणजे आपल्याला बाहेरचे काही खरेदी करण्याचं गरज नाही. जर आपण कुठं फिरायला जात असेल तर तिथे असले पदार्थ खूप महाग देतात. पाच रुपयाचं पाकीट दहा रुपयाला, दहा रुपयाचं पाकीट वीस रुपयाला सुद्धा देतात. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा आणि अशा प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा आणि अशाच प्रकारे मुगडाळ नमकीन नक्की करून बघा.